इस्लामचे चौथे मूलतत्व जकात. इस्लाम धर्माची पाच मूलतत्वे प्रामुख्याने मानली गेली आहेत. पहिला कलमा, दुसरी नमाज, तिसरा रोजा, चौथी जकात व पाचवे हज. यापैकी जकातची अदायगी प्रामुख्याने या रमजान महिन्यात केली जाते. रमजान महिन्यात रोजा आणि नमाज सोबतच जकात प्रामुख्याने अदा केली जाते. समाजातील सधन वर्गानेही द्यावयाची असते. यासाठी ज्याच्याकडे साडेसात तोळे सोने किंवा साडे बावन्न तोळे चांदी किंवा त्यांच्या किंमतीची रोख रक्कम शिल्लक आहे, अशी व्यक्ती जकात अदा करण्यासाठी पात्र समजली जाते. बहुतांश लोक रमजान महिन्यातच जकात द्यावी असे समजतात, मात्र तसे नाही. तुमच्या नफ्याच्या मालाला जेव्हा एक वर्ष पूर्ण होईल तेव्हा जकात दिली पाहिजे. रमजान महिन्यात मिळणारे जास्त पुण्य प्राप्त व्हावे या हेतूने जकात या महिन्यात देण्याकडे कल जास्त असतो. समाजातील सर्व घटकांचा विकास व्हावा, कोणी गरीब राहू नये, असेल तर त्याच्याही गरजा पूर्ण व्हाव्यात या हेतूने हजरत पैगंबरांनी जकातीची ही व्यवस्था निर्माण केली. समाजातील अगदी शेवटचा घटक देखील वंचित राहू नये हा या मागचा मुख्य उद्देश आहे. समाजातून गरिबीचे उच्चाटन करणे हा देखील हेतू आहे. तसेच समाजातील वृद्ध, विधवा, अनाथ यांचे पालनपोषण करणे, गंभीर आजारी रुग्णांना मदत करणे, शिक्षणासाठी हातभार लावणे हा आहे. जकात अदा केल्याने आपल्या व्यापार उदिमात वाढ होते, बरकत येते. जे व्यापारी किंवा इतर व्यावसायिक वर्षभराच्या आपल्या व्यापार व्यवसायाचा काटेकोरपणे हिशोब करून योग्य ती जकात अदा करतात त्यांची भरभराट झालेली पाहावयास मिळते. तर जे याबाबत कुचराई करतात त्यांना तोटा सहन करावा लागत असल्याची अनेक उदाहरणे समाजात पाहावयास मिळतात. आपल्याकडे प्रामुख्याने धार्मिक पाठशाळा म्हणजेच मदरसांना जकातीची रक्कम मोठ्या प्रमाणावर दिली जाते. या रकमेतून मदरसा शिकणाऱ्या मुलामुलींचं जेवण, कपडे व राहण्याचा खर्च भागविला जातो. अलीकडच्या काळात शिक्षणासाठीही या रकमेचा सदुपयोग केला जात आहे. गरीब व गरजू विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचा खर्च जकातच्या रकमेतून केला जात आहे. अनेक सामाजिक संस्था व व्यक्ती याबाबत अग्रेसर आहेत. जकात देताना ती देण्याचे जाहीर प्रदर्शन टाळावे. घेणाऱ्याला कमीपणा वाटणार नाही अशा पद्धतीने द्यावी. गरजूंचा शोध घेऊन शक्यतो गुप्तपणे त्यांची मदत करावी. ही मदत अल्लाहच्या मर्जीसाठी दिली जात असल्याने तोच याचा मोबदला आपल्याला देईल ही श्रद्धा त्यामागे असावी. common news मराठीसाठी कार्यकारी संपादक सलीम खान पठाण.